रयत क्रांती शेतकरी बाजार किंवा मार्केट कमिटी त्या परिसरामध्ये आपण सगळे जमलेले माझ्या शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो आणि माझ्याबरोबर आलेले रयत क्रांतीचे आमचे महाराष्ट्राचे समन्वयक आदरणीय शिवनाथराव जाधव, नाशिक जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आदरणीय सांगळेजी, त्याचबरोबर या ठिकाणी अनेक मंडळी माझ्याबरोबर गेले अनेक वर्षे काम करत होती, त्याच्यामध्ये विलास बापू आहेत, ताराचंद आहे, आप्पा शोभा आहिरे आहेत, देवीदास आहिरे आहेत, अनिल पोपट सूर्यवंशी आहेत, देवीदास पवार आहेत, बाबुराव चौधरी आहेत, शिवाजी चौधरी, नारायण तुकाराम चौधरी, मुकुंदा महाले, पांडुरंग अहिरे, पांडव चौधरी, त्याचबरोबर या ठिकाणी श्याम तात्या आहेत, आमचे धुळ्यावरून आलेले जिल्हाध्यक्ष पाटील साहेब आहेत, त्यांच्याबरोबर डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहिलेले सर सर म्हणत राहतो पत्रकार आमचे मित्र सर, पिंपळनेरची ही मंडळी आहे. म्हणजे सगळे चेहरे ओळखीचे आहेत, कारण 5-6 वर्ष मी या ठिकाणी राहिलेलो आहे. भैया, अजून कुणाची नावं राहिली असतील तर ती देतो. कार्यक्रमाला बराच वेळ झालाय आणि तुम्ही सगळे जमलेल्या शेतकरी भावा, निश्चितच मी ताराचंदला धन्यवाद देईन की ज्यावेळी मी पणन मंत्री होतो आणि ताराचंद माझ्याकडे आल्यानंतर की भाऊ तुम्ही मंत्री झाला म्हणलं की कार्यकर्त्याला वाटतं की आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे. मी ताराचंदला सांगितलं की असं काही देता येत नसतं, पण मी एक राज्यामध्ये असं एक धोरण तयार केलेलं आहे की शेतकऱ्यांनी फार्मर प्रोड्युसर कंपन्या निर्माण कराव्या त्या आणि त्यांनी मार्केट कमिट्या उभा कराव्या, म्हणजे पॅरलल मार्केट कमिट्या शेतकरी. मला सगळ्यात सांगायला आनंद होतो की महाराष्ट्रामध्ये पॅरलल मार्केट कमिटी जर खऱ्या अर्थानं कुणी उभा केली असेल शेतकऱ्याची तर ती ताराचंद आणि त्यांच्या बंधून केली. म्हणजे श्यामदादा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना हे करता आलं असतं, परंतु ही दोन आदिवासी लेकरं पण धाडसानं या क्षेत्रामध्ये उतरले आणि आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला न्याय द्यायला लागले. ताराचंद, आता तंत्रज्ञान बदललेलं आहे, बदलत्या तंत्रज्ञानामध्ये आपल्याला वेगळ्या पायवाटा आता शोधाव्या लागणार आहेत.
आणि शेतकऱ्याला आता जगाबरोबर स्पर्धा करायची आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा ह्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला भविष्य काळामध्ये द्याव्या लागतील, तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला दोन पैसे, शेतमालाला चांगला भाव त्याला मिळू शकेल. आणि म्हणून मी गेल्या आठवड्यात ज्यावेळी ताराचंद माझ्याकडे आल्यानंतर भेटल्यावर मी सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा जागा एक फिक्स करा आणि तिथं मार्केट कमिटी उभा करा. मी आता ताराचंद चिंता करू नको, 6 वर्ष आमदार आहे, म्हणजे पुढची विधानसभा झाली तरी मी आमदार 1 वर्ष आहे. आणि आपण चांगली मार्केट कमिटी की इन्फ्रास्ट्रक्चरला जी नाबार्डकडून मदत लागणार आहे, मग ती 2 कोटी लागू, 3 कोटी लागू, 5 कोटी लागू, ती देण्याची जबाबदारी माझी असेल. आणि एक चांगली मार्केट कमिटी आपण उभा करू, त्याच्यामध्ये वेअरहाऊस असेल, त्याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज असेल, तिथं गोडाऊन असतील, तिथं निर्यात करण्याचं सुविधा असतील, अगदी पॅकिंग पर्यंत त्या ठिकाणी आपण त्या सुविधा त्या ठिकाणी आपण उभा करू. आणि त्याच्यासाठी ज्या केंद्राच्या, राज्याच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना आपण लागू करू. काय शिवनाथ भाऊ, बरोबर आहे? आणि ताराचंद, खरं तू कर्तबगार आहे, तुझा भाऊही कर्तबगार आहे, तुमचं कुटुंब कर्तबगार आहे. तुम्ही ही चळवळ शेतकऱ्यांच्या घरामध्ये लक्ष्मी येणारी चळवळ खऱ्या अर्थानं तुम्ही मार्केट कमिटीच्या माध्यमातून हातामध्ये घेतलेली आहे. शरद जोशी म्हणायचे 1992ला त्यांनी विचार मांडला होता की देशभर शेतकऱ्यांच्या कंपन्या तयार झाल्या पाहिजे, त्या शेतकरी आता मार्केटमध्ये उतरला पाहिजे. आणि त्यावेळीची आमची भाषणं असायची, आमचा बाप पिकवायला शिकला पण इकायला शिकला नाही. पण ताराचंदकडे बघितल्यानंतर आमची लेकरं आता इकायला सुद्धा शिकलेली आहेत, हे यातून आता स्पष्ट झालं. आणि म्हणून एक अत्याधुनिक मार्केट कमिटी आपण या ठिकाणी उभा करूया, त्याचा प्लॅन तसा तयार करूया, त्याची सगळी माहिती मी घेतलेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये बापू तुम्ही मुंबईला बरोबर पुढच्या आठवड्यात या, अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठकी आपण लावणार आहे की प्रोजेक्ट अहवाल आपण कसा तयार करायचा. पहिल्यांदा आपण प्रोजेक्ट अहवाल तयार करूया आणि निश्चितपणाने या भागात ही माझी कर्मभूमी आहे, कारण या मातीनं सदाभाऊ खोत याला आमदार केला, मंत्री केला, याचं सगळ्यात श्रेय जर कोणाला असेल तर या मातीला आहे. आणि म्हणून या साक्री तालुक्यातल्या जनतेसाठी जेवढं मला करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न करणार. तुम्ही मला जिथं हाक माराल तिथं मी निश्चितपणानं उभा राहणार, कारण हा तालुका तसा वैभव संपन्न असणारा तालुका आहे. एका बाजूला पांझरा कहान या नद्यांच्या वरती असणारी धरणं, पर्जन्यमानाचा असणारा वरदहस्त आणि खऱ्या अर्थानं निसर्गाची विपुल संपत्ती, दर्याखोऱ्यांच्या मध्ये वृक्षाचं बहरलेलं सगळं वनराय आणि असा एक थंड हवेचं ठिकाण म्हणून सुद्धा आपण पिंपळनेरला ओळखतो, या परिसराला ओळखतो. आणि एवढ्या सगळी नैसर्गिक साधन संपत्ती असताना मतलबी राजकारण्यांच्या मुळे खऱ्या अर्थानं या तालुक्याचा विकास होऊ शकला नाही. पांझरा कान सारखा सहकारी साखर कारखाना की ज्याला बैलगाडीनं ऊस सगळा जाऊ शकतो, त्याला ट्रॅक्टर लावायची गरज नाही. सगळ्या कारखान्याच्या आजूबाजूला वर्षभर साखर कारखान्याला एवढा पुरेसा ऊस या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. दुर्दैवानं या भागामध्ये दुधाची गंगा ताराचंद आम्ही सगळ्यांनी आणली, त्यावेळी 60,000 लिटर दूध संकलन झालं, परंतु अनेक राजकीय लोकांनी प्रचंड अडथळे आणले. त्यामुळे तो प्रकल्प भैया म्हटला तसा ज्या दिशेनं आम्ही निघालो होतो, पण काही राजकारणी मंडळींची भावना अशी तयार झाली की सदाभाऊ इथं स्थिर स्थावर झाले की उद्या कारखाना चालू करायचे म्हणतात, मग संघ चालणार, कारखाना चालणार, अजून काही काही पुढे होणार आणि मग आमचं राजकारण त्यांच्या हातात जाईल. आणि मग अनेक अफवा सोडल्या की बाहेरचा आला आणि मोठा झाला, अशा पद्धतीनं मला प्रचंड प्रमाणामध्ये त्रास दिला गेला. परंतु मी मात्र या मातीची नाळ अजिबात तुटू दिली नाही. आणि म्हणून भविष्य काळामध्ये इथल्या तरुण पिढीसाठी आपल्याला शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायला प्रचंड वाव आहे. शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग या तालुक्यामध्ये उभा राहू शकतात, त्याच्यामध्ये काम करायला प्रचंड वाव आहे. हा तालुका असा आहे की इथं कांदाही पिकतो, इथं ऊसही होतो आणि इथं भाजीपालाही होतो. म्हणजे मल्टीपर्पज सगळं उत्पादन खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये निर्माण होतं. परमेश्वरानं या तालुक्याला, या मातीला दिलेलं हे मोठं वरदान आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. देश शिरवाडीचे बाळूअण्णा सुद्धा आमच्या बरोबर काम करत, दुर्दैवानं ते आज आमच्यातनं निघून गेले. आमचे चंदूशेठ असतील, वल्लानाचे आमचे अण्णा असतील, किती जुन्या माणसांची एक मोठी टीम, गिरीश भैया आता आला की नाही मला माहित नाही, एक मोठी टीम त्या काळामध्ये आमच्या बरोबर खऱ्या अर्थानं काम करत होती. का हे मुद्दाम मी आज तरुण पिढीला सांगितलं. निश्चित ताराचंदवर तुम्ही विश्वास ठेवला, या मार्केट कमिटीला तुम्ही ताकद दिली. निश्चितच एक ही मार्केट कमिटी या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये ही मार्केट कमिटी आदर्श मार्केट कमिटी म्हणून गणली जाईल, अशा पद्धतीनं भविष्य काळामध्ये तिचं काम उभा राहील आणि तिला जेवढी मदत लागेल तेवढी सगळी मदत मी करण्यासाठी दिवस रात्र कष्ट खाईन, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. फक्त प्रॉब्लेम एक आहे की आमचा ताराचंद बोलका नाही, तो थोडा लाजाळू सारखा काम करतो. मी ताराचंदला सांगितलं की अरे 15 दिवसात एकदा मला फोन करत जा, तुम्ही या मुंबईला बसा, वेगवेगळ्या योजना आहेत आणि त्या सगळ्या ताराचंद आपण इथं लागू करूया. कारण एवढं चांगलं तुम्ही काम करताय, काय त्याच्या बरोबर आहे. आणि ताराचंद तू ये, तू सगळा मंजुरीवरनं आणायचं मी बघतो ना. दिल्लीत सरकार आपलं आहे, राज्यात सरकार आपलं आहे. योगायोगानं मी त्या सरकारमधला सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, आहे का नाही? जरी मी दोनदा आमदार मंत्री असलो तरी छातीवरचा बिल्ला काढला नाही, याचं कारण माझी जात ही काळी आईची आहे, माझं नातं मातीशी आहे. आणि म्हणून मी काही झालो तर मी ठरवलं शेतकरी चळवळ आणि शेतकऱ्याचा झेंडा पताका ही खांद्यावरनं आयुष्यभर कधीही खाली ठेवायची नाही, ही भूमिका घेऊन मी या ठिकाणी काम करत आहोत. सगळेच विलास बापू वगैरे ही सगळी मंडळी, जुनी टीम आज तेवढ्या जोमानं या चळवळीमध्ये झोकून देऊन काम करते. परत एकदा मी या रयत क्रांती भाजीपाला मार्केट कमिटीला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि ताराचंदला विनंती करतो की लवकर तुम्ही जाग्याचं नियोजन करा आणि एक चांगला प्रोजेक्ट आपण या ठिकाणी उभा करूया. मी एवढा शब्द देतो की तुम्ही जाग्याचं नियोजन फक्त करायचं, पैशाचं नियोजन मी करायचं आणि तुम्हाला तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे कमी पडू देणार नाही. रस्ते बिस्ते सगळं आम्ही करून देतो. तुम्ही तुला वाटेल की ते रस्त्याला पैसे कुठे, मी आहे, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून सरकारमध्ये बसलोया, काही कमी पडणार नाही. एवढंच नाही ताराचंद, मी सांगतो ती मार्केट कमिटी कामाला लागा, वर्ष दीड वर्षात आपण उभा करू आणि ती पूर्ण झाल्यानंतर त्या मार्केट कमिटीच्या शुभारंभ मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना घेऊन याची जबाबदारी. शुभारंभ ज्यावेळी आपण करणार आहे त्यावेळी राज्याच्या प्रधानमंत्र्यांना घेऊन येऊ. तू काय चिंता करू नको. आणि जमलं तर 2-2.5 वर्षांनी मी बी झालो तर मंत्री आहे. ते आपलं मजा केली नाही तर तू म्हणताल. तर काही हरकत नाही, गमतीचा भाग सोडून देऊ आपण, पण एक चांगली मार्केट कमिटी या परिसरामध्ये उभा करू. परत एकदा मी माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.